नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, बहुतेक शेतकरी आपण कुठलाही व्हिडिओ टाकला तरी पीक विम्याचं अपडेट मागत आहेत आणि ते मागणी देखील सत्य आहे, कारण की ज्या पद्धतीने या राज्यकर्त्यांनी, कृषी मंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की शासनाकडनं एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेत. आता जो काही उर्वरित पीक विमा आहे तो उर्वरित पीक विमा लवकरात लवकर येत्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करू असं त्यांनी सांगितलं होतं. पण कृषी विभागाच्या या विनंतीला किंवा या गोष्टीला किंवा राज्य शासनाने दिलेल्या पैशाला कृषी विमा काही दा कंपन्या काही दाद देताना दिसत नाही आहे. त्याच्यानंतर जे काही अधिवेशनं झाले त्या अधिवेशनांमध्ये देखील सांगण्यात आलं की जर पीक विमा कंपन्यांनी वेळेवर पैसे नाही दिले तर त्याला व्याज देखील द्यावं लागणार आहे. व्याज तर सोडा, मुद्दल देखील अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पडलेलं नाही आहे. आता हे जे काही महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे आहे त्याच्यामध्ये जे काही राय राहिलेला संपूर्ण पीक विमा आहे तो पीक विमा म्हणजे दोन हजार तेवीसचा असो, चोवीसचा असो, त्याच्या आधीचा देखील असो, तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करणं अपेक्षित होतं. आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला पाहिजे होते, पण ते अजून देखील आलेले नाही आहेत. मग याला आता करणार काय, तर याला राज्या जे काही आता संसदेचं अधिवेशन देखील चालू आहे त्या अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा मांडण्यात आला, पण तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही पीक विमा कंपनी येत पैसे टाकत नाही आहे. याला कारण काय आहे मित्रांनो, ज्या लोकांना आपण या पदावर बसवले, जे लोक सो आता तो कोकाटे तर गेलाच, कोकाटेने सगळी रमीच करून टाकली शेतकऱ्यांची, बरोबर, खेळच करून टाकला. आता दत्ता भरणे म्हणून नवीन कृषी मंत्री आलेत. आता नवीन कृषी मंत्री काय दिवे लावणार ते आपल्याला बघण्यासारखं असणार आहे. पण कृषी मंत्री तर सोडा, त्यांच्यावर असणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यांच्या खात्यातनं हे कृषी मंत्री येतात ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी तर अपेक्षितच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री अशा जिल्ह्यातून निवडून येतो की जिकडं कृष कृषीचा काही एवढा संबंधच नाही, फक्त डाळिंब डाळिंब, आणि त्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला कृषी सोडून इतर सर्व खात्यांमध्ये खूप काही इंटरेस्ट आहे. गृह खातं असो किंवा दुसरे खातं असो, डेव्हलपमेंटचे खाते असो, या डेव्हलपमेंटच्या नावाने फक्त पैसा उकळायचा, तो टाकायचा. कृषी खात्याचं गौण त्यांनी करून ठेवलं आहे. आपला कृषीप्रधान देश होता, तो कृषीप्रधान देश यांनी गौण करून टाकला आणि आता धंदेवाईकांचा, व्यावसायिकांचा हा देश त्यांनी करून टाकला. मग अशा मुख्यमंत्र्याला काय करणार शेतकऱ्याची अवस्था? मी आजपर्यंत क्वचित एक ते दोन वेळेस मुख्यमंत्र्याला शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाताना बघितलं आहे. अन्यथा मुख्यमंत्र्याला वेळ आहे ते टेस्लाच्या उद्घाटनाला जायला, मुख्यमंत्र्याला वेळ आहे वेगवेगळ्या ठिकाणी जायला. कालच एक त्या एन डी टी व्हीला इंटरव्ह्यू दिला, तिथपर्यंत पोहोचायला मुख्यमंत्र्याला वेळ आहे. पण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जायला, शेतकरी काय पिकवतो, कसं पिकवतो, एखाद मुलाखत गरीब शेतकऱ्याची घेतली का की जो अडचणीत आहे त्याचे कष्ट, त्याचे प्रश्न त्याला विचारा, तो काय उत्तर देतो, या गोष्टी मुख्यमंत्र्याने करणं गरजेचं आहे. या जर गोष्टी यांनी केल्या तर एक सपोर्ट सपोर्ट शेतकऱ्यांना मिळत असतो, एक मानसिक आधार मिळतो. भलेही तुम्ही ते पी एम किसानचे दोन हजार टाकू नका, पण शेतकऱ्यांना सपोर्ट, त्यांना मानसिक आधार देण्याची गरज आहे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला देखील आवाहन आहे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारला देखील आवाहन आहे, कधीतरी शेतकऱ्यांची मुलाखत घ्या, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जा, शेतकऱ्याने पिकवलेलं हे सुजलाम सुफलाम पीक तो पिकवताना कसं पिकवतो, कसे पैसे जो गोळा करतो, कशी विनवण्या करतो रोजगारासाठी, बांधासाठी, मटेरियल बियाण्यांसाठी, या सगळ्या गोष्टी समजणं गरजेचं आहे आणि तरच शेतकऱ्यांना ही मदत होईल. विषय आपला होता पीक विम्याचा, तर याच्यावर उत्तर देणं आता कृषी विभागाचं काम आहे की का हे पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे टाकत नाही आहेत, त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जो काही पीक विमा मिळेल त्याचा आधार होईल. आणि याच गोष्टींमुळे शेतकऱ्यांनी यावर्षी देखील पीक विमा भरलेला नाही आहे. लाजा वाटायला पाहिजे यांना, अक्षरशः एकदम स्लो भाषेत बोलतोय, लाजा वाटायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.